आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे दोन दिवसीय कॅडर कॅम्प उत्साहात संपन्न. अमळनेर इथं प्रसिद्ध असलेले मंगळग्रह मंदिर परिसरात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित कॅडर कॅम्प उत्साहात पार पडला. या संघटनेचं वैशिष्ट्य म्हणजे पत्रकारांची पत्रकारांसाठी असलेली संघटना हे आहे. या कार्यक्रमाला आमदार अनिल पाटील, शेतकरी नेते रविकांत तुपकर तसेच संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांची विशेष उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या प्रारंभी अमळनेर येथील किरण चव्हाण यांनी महाराष्ट्र गीत सादर केले. मंचावर नगर जिल्हाध्यक्ष किशोर मदने, लातूर जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार, Wardha जिल्हाध्यक्ष देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी लातूर इथं पत्रकारांसाठी शंभर घरांचा गृहप्रकल्प उभारण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. यासाठी त्यांनी संपूर्ण मदत करण्याचं आश्वासन दिले. लातूर जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार यांनी डिजिटल मीडियामध्ये ए आयचा वाढता वापर आणि पत्रकार व शासन यांच्यात विश्वासाचं नातं असणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन केले. शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणाले की पत्रकारितेत विश्वास, नैतिकता असली पाहिजे. पत्रकार हा सर्वांचा आधार असून शेतकऱ्यांच्या समस्यांना प्राधान्य देणाऱ्या बातम्या व्हायला हव्यात. पत्रकारिता ही एक तपश्चर्या आहे. जशी प्रामाणिकतेला किंमत आहे तशीच पत्रकारांनाही आहे. आमदार अनिल पाटील यांनी पत्रकारांच्या संघर्षमय आयुष्याचा उल्लेख करताना सांगितले की पत्रकार आपल्या आरोग्याची, मुलाच्या शिक्षणाची, परिवाराच्या गरजांची पर्वा न करता बातमीसाठी झटतो. अशा पत्रकारांच्या पाठीशी मी कायम उभा राहीन, अशी हमी आमदार अनिल पाटील यांनी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक संघटनेच्या राष्ट्रीय सचिव दिव्या भोसले यांनी केले. या कॅडर कॅम्पमधून पत्रकारितेतील प्रामाणिकता, उत्कृष्ट लेखन कौशल्य तसेच वैचारिक बळ या माध्यमातून सक्षम पत्रकार घडवण्याचा संदेश देण्यात आला. सदर कॅडर कॅम्पसाठी शिंदखेडा तालुक्यातून व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, प्रभाकर धनगर, भूषण पवार, मनोज गुरव, महेश गुजराती, जितेंद्र सूर्यवंशी, उत्तम नेरकर, हिम्मत पाटील, शोभा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक भूषण पवार.
आणि अधिकाऱ्याचे नको, या सगळ्यांचे पैसे नसतील तर मी ती गाडी स्वीकारीन. त्या सगळ्यांनी पैसे उभे केले आणि बत्तीस लाख रुपयाची एक इनोव्हा गाडी, एक कृतज्ञता सोहळा घेतला माझा बुलढाण्यातल्या पत्रकारांनी पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये. आणि त्या गाडी प्रदान सोहळ्याला संदीप काळे सर सुद्धा गेस्ट होते, सत्यपाल महाराज होते, ओमप्रकाश शेटे साहेब होते, आपले कवी विठ्ठल वाघ होते काळ्या मातीत मातीत. कवी विठ्ठल वाघांनी माझ्यावर कविता केली तर मला असं वाटलं की आता पद्मश्री पुरस्कारापेक्षा सुद्धा आपल्यासाठी मोठा आहे, एवढ्या मोठ्या माणसाने आपल्यावर कविता लिहिली. तर ती गाडी मला घेऊन दिली, त्या गाडीला मी लोकरथ नाव दिलं. ती गाडी महाराष्ट्रभर फिरते शेतकऱ्यांसाठी, पण माझ्या कुटुंबातले लोक ती गाडी घेऊन जाऊ शकत नाही असा मी घरी नियम घातलेला आहे. कारण ती गाडी लोकांनी शेतकऱ्यांच्या सेवेसाठी दिलेली आहे. त्यामुळे ती गाडी माझ्या पोराला शाळेत सोडायला जात नाही, माझी बायको त्या गाडीत बसत नाही, कुटुंबातले लोक त्या गाडीत बसणार नाही. ज्या जसं आपण बाहेर वागतो तसं आपण घरातही वागलो पाहिजे या मताचा मी आहे आणि म्हणून समाजामध्ये तुमचं एक वेगळेपण सिद्ध होतं असं मला वाटतं.
आणि त्यातल्या त्यात शाळेमध्ये मी सुद्धा शेवटच्या बाकावर बसायचो, त्यामुळे मला सगळ्याच गोष्टी समजायच्या की सरांपासून तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत कोण उठतं, कोण बसतं, कोण कसं जातं, कोण डोकावतं, कोणाच्या काय प्रतिक्रिया, त्या सगळ्या गोष्टी शेवटच्या बाकावर बसून मला कळायच्या. पण संदीपजींची तशी भूमिका नाहीये. व्यासपीठावर न बसून आपला आदर्श निर्माण करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या ज्यांनी धुरा सांभाळली त्यांचं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. आमची दिव्या प्रास्ताविक करत होती, तिला बघून तिचं प्रास्ताविक ऐकल्यानंतर मलाही थोडंसं बरं वाटलं. तुमचं कौतुक ज्यावेळी कळत करत होती त्यावेळेला मी आता सकाळी रेल्वेतनं उतरलो, घरी गेलो, आंघोळ केली आणि डायरेक्ट गाडीत बसलो. नाश्ता वास्ता मला तर काही घरी देत नाही जास्त, इथे मिळेल या अपेक्षेने इथपर्यंत आलो. आणि त्यानंतर तुमची गाडी मागून आली आणि मागून आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की दिव्या प्रास्ताविकामध्ये आपली स्तुती करत होती, त्यामुळे वेळेवरती तुम्ही या ठिकाणी आला. म्हणजे तंतोतंत दिव्याच्या सांगण्यानुसार तुम्ही घड्याळाचं पालन करता. मी ते घड्याळ म्हणत नाही, तुम्ही त्याचा अर्थ चुकीचा काढू नका, कारण तंतोतंत पालन करता. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचं काम जे चाललेलं आहे ते वेळेनुसार चाललेलं आहे. एक दिवस असा येईल की या महाराष्ट्राच्या, या देशाच्या राजकीय पटलावरती संघटना कुठलीही असो किंवा संघटने विना सुद्धा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.